आता तुम्हाला बिटल शेळीचे गुणधर्म सांगतोय. आता ही माझ्याकडे एक यंग एजमधली ही बिटल शेळी आहे आणि बिटल जी आहे ही काळ्या कलरमध्ये भेटती, त्यामुळं आणि दुधाला जास्त असल्यामुळं आपल्या स्थानिक जी जाते ती म्हणजे उस्मानाबादी आहे, त्या तिच्यामध्ये जास्त करून आपल्याकडे बारक्या शेळ्या भेटतात, म्हणजे ज्या हाईटला कमी आहेत, शिलाबी कमी आहेत आणि पण ब्लॅक कलरच्या आहेत. तर त्यामुळं आपल्या इकडचे जे कस्टमर आहेत किंवा जे लोकल शेतकरी आहे त्यांचे ब्लॅक कलरच्या शेळ्यांना जास्त पसंती आहे. त्यामुळं आपल्या इथे जास्त दूध देणाऱ्या अशा ब्लॅक कलरच्या बीटल्सची खूप चांगली मागणी आहे. ब्राऊन कलर, शेरा कलर, शिरोईसारखा कलर असे बरेचसे पॅटर्न तुम्हाला बीटलमध्ये भेटतात. पण आता तुम्ही माझ्या फार्ममध्ये बघतात तर हे जास्त करून ब्लॅक कलरच्या शेळ्या आहेत. आम्ही कसं आहे की दरवेळेस आपण ब्लॅक नर सारखे ब्लॅक नर क्रॉस करायला वापरल्या गेल्यामुळे आपल्या इथं जास्त जास्त उत्पन्न जे आहे हे ब्लॅक कलरच्या मेल फिमेल्सचं व्हायला लागलं आहे. त्यामुळं आपल्या इथं कस्टमर्सची पसंती जी आहे ती ब्लॅक कलरला असल्यामुळं आपण ब्लॅक कलरच्या तुम्हाला इथं शेळ्या मिळतील. आता आपण ते कलर सोडून बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचा हा हाच प्रॉब्लेम आहे की फक्त कलर बघतात आणि गुणधर्म बघत नाही किंवा त्यांना माहिती नसतात किंवा कोणी सांगत नाही, त्या त्यामुळं किंवा त्याचा काय फायदा असतो आणि काय नाही. तर आपण तेच आपण ह्या शेळ्यांमध्ये बघणार आहोत. ह्यांचे वैशिष्ट्य काय आहेत आणि कलर सोडून ह्यांचे काय काय वैशिष्ट्य आहेत, काय काय बघितले पाहिजे बिटलमध्ये, जेणेकरून तुम्हाला निवड करायला सोपं जाईल. आता आपण ही जी शेळी बघतोय हिची जी हाईट आहे ही जवळजवळ एक थर्टी सेवन थर्टी एट इंचाची अशी ही हाईट आहे. तर जितके हाईटेड तुम्हाला प्राणी मिळतील तितके तुम्हाला चांगले. पण शेळ्यांमध्ये हे बघितलं पाहिजे की जितकी जास्त हायटेड तुमची शेळी बनती तितकी ती बॅलन्स पण असली पाहिजे, म्हणजे चारी पायांवरती व्यवस्थित थांबणारी पाहिजे किंवा अशी मधीच बेंड झालेली नसली पाहिजे किंवा ह्याच्यामध्ये बेंड नसती झाली पाहिजे. कारण बीटलमध्ये तोच प्रॉब्लेम आहे की ह्या शेळ्या किंवा बोकडं जे आहेत हे जास्त हायटेड असल्यामुळं ह्यांच्यामध्ये पायाचे जे वजन आहे हे तोलवल्या न गेल्यामुळं ह्यांच्या पायांमध्ये फॉल्ट येतात, पाय बेंड होतात आतमध्ये किंवा बाहेर, आणि किंवा इथं तुमच्या पंजांच्या ह्याच्यावरती त्यांना वजन सहन नाही करता येत. त्यामुळे हे हे जे आहे हे मागचं हे जमिनीला कधीच टेकलं नाही पाहिजे. हे जे त्यांच्या मागच्या साईडचं हे आहे हे कधीच जमिनीला टेकलं नाही पाहिजे. जर जे ते जर जमिनीला टेकत असेल किंवा हे इम्बॅल तर ती शेळी इम्बॅलन्स आहे, इम्बॅलन्स आहे तिला ती चालायला वगैरे सगळ्यालाच प्रॉब्लेम देणार, ती वेताना बी प्रॉब्लेम भेटणार तुम्हाला. त्यामुळे अशा शेळ्या जास्त करून टाळा. त्यानंतर ना आपण बघू की कान कान बिटलच्या शेळीचे कान जे आहेत हे खूप लांब असतात, ते नाकापेक्षाही लांब जातात आणि हे ब्रॉड असतात. आता हे मोठे कान आणि लांब हे असले ना तर हे असे कान असले तर शेळ्यांचं कसं आहे की आपापच त्यांच्या ज्या शेळ्या ज्या आहेत ह्या आपल्याला वातावरणात म्हणजे ह्यांची बॉडी जी आहे ती थंड किंवा गरम होण्यासाठी प्रतिसाद देते. म्हणजे आपण बघितलं असेल हत्तीचे मोठे मोठे कान असतात, ते कशासाठी की त्यांचं जे बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी मोठ्या कानावाल्या प्राण्यांना सोपं जातं, म्हणून हे मोठे कान आहेत. परत ह्या कानं ब्रॉड पण असतात आणि ह्यांना भरपूर सारे नासा असतात. हे एक वैशिष्ट्य आहे बिटलचं. ह्यांचे जे शिंग आहेत हे छोटे असतात, खूप लांब मोठे असे शिंग असणारी क्वचितच तुम्हाला प्राणी मिळतील बिटलमध्ये किंवा एज झालेल्या. पण लहानपणी तर ह्यांचे खूप लहान शिंग असतात आणि बारीक शिंग राहणारी अशी ही शेळी आहे. त्यानंतर ह्यांना रोमन नोज असतं, म्हणजे हे पुढचं जे आहे ह्याला उभार असतो. आता तुम्हाला मी सांगितलं होतं की रोमन नोजचा फायदा काय आहे, श्वसनक्रिया जी आहे ती चांगली राहते, पण त्याचा प्रॉब्लेम हा परफेक्ट बाईटमध्ये असतो की वरचे जे हा हे हिरडे आहेत ते तुमच्या खालच्या यांना मॅच होत नाही, त्यामुळे ह्यांना जे वरबडायचं आहे पाला वरबडायला वगैरे प्रॉब्लेम देतो. त्यामुळं बिटलमध्ये असं काही नाही आहे की परफेक्ट बाईट असलं पाहिजे, पण जर परफेक्ट बाईट असणारी जर शेळी असेल आणि रोमन नोज बी असेल तर तशा शेळ्या तुम्हाला चरायला वगैरे नेले तुम्ही तर त्यांना ते चांगले राहतील. हे आता हे आमचं स्टॉल फीड असल्यामुळं यांना काही इतका प्रॉब्लेम येत नाही, कारण इथं सगळे कुट्टी केलेलं वगैरे देतो. पण जर तुम्ही चरायला वगैरे प्राणी नेत असताना तर परफेक्ट बाईट नेहमी तुम्हाला फायदा देईन, कारण परफेक्ट बाईट असणारी जी शेळी आहे तिचं नेहमीच तुम्हाला ते चारा ओढण्याचं प्रमाण झालं, चारा खाण्याची स्पीड झाली, तर ही तुम्हाला जास्त राहील तुमच्या आणि इनपरफेक्ट बाईटवाल्यांपेक्षा. त्यानंतर ना आपण बघू की सड सड हे ह्यांचे नेहमी मोठे असतात, लांब असतात. जसं आपल्या उस्मानाबादीचं जे सड आहेत ना, हे कास कासमध्ये सड असतं, तसं हे नाही आहे. ह्यांचं सड वेगळं आणि कास वेगळी आहे. ठीक आहे, कास यांची ही इतकी आणि त्यापुढंच खाली लंब लंबक ते शे सड असतात. ही त्यांची एक वैशिष्ट्य आहे. जितका लांब आसन मोठा आसन तितके आम्हाला जास्त पिल्लं भेटतात. म्हणजे तितकी जर हे हे जर तुमचं जास्त मोठं राहील राहिलं ना तर तुम्हाला जास्त ह्याच्यामध्ये जास्त पिल्लं ती सांभाळू शकते, मोठे पिल्लं होऊ शकतात आणि तुम्हाला चांगले मोठे पिल्लं पण मिळू शकतात. त्यामुळं नेहमीच तुम्हाला आहे ना मागच्या साईडला खोल असणारी शेळी असली पाहिजे. शेप परत बघा, शेपूट बी तुमचं एकदम सरळ असलं पाहिजे, कारण शेपूटचं कसं असतं, कॉसेक्स म्हणून एक जे टूक असतं शेवटला, तिथनं त्या त्या कॉसेक्समधनं आपल्याला ते पिल्लू निघायचं असतं. त्यामुळं एका साईडला वगैरे असं जर पडलेली शेपटी असन इकडच्या किंवा इकडच्या साईडला, तर ते जे हाडूक आहे ते तुमच्या पिल्लाला अडकतं. त्यामुळं तशा शेळ्यांना आहे ना वेताना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे ही शेळ शेळीचं जे हे शेपूट आहे ना हे नेहमी सरळ असलं पाहिजे, तर एका साईडला कुठल्या तरी पडलं नसलेलं पाहिजे. तशा त्यावेळेस काय होतं, त्याचं बी एक आपण हे आहे उपाय आहे की अशा जेव्हा जेव्हा शेळ्या प एका साईडला जर कळलेली अशी शेपूट असेल तर त्या शेळ्यांना वेताना आहे ना खाली बसून वे व्यायला लावायचं, खाली बसून झोपून मग त्यांना व्यायला लावायचं. जर सरळ शेपूट असेल ना तर ती शेळी तुम्हाला उभी राहूनसुद्धा ती पिल्लं देऊ शकते, काही एक अडचण येत नाही. पण जर ज्या शेळीचं शेपूट एका साईडला पडलेलं असतं त्या शेळीला कंपल्सरी नेहमी खाली बसवायचं, खाली बसूनच मग तिला व्यायला लावायचं, तर तुम्हाला व्यवस्थित पिल्लं मिळतील. असे हे ह्या शेळीमध्ये बरेच असे गुणधर्म चांगले असल्यामुळं आपल्या इकडं म्हणजे दुसरी पसंती जी आहे बोरच्या नंतर ती बिटलला भेटते, किंवा पहिली पसंती जी आहे आपल्या इकडं बो उस्मानाबादीला क्रॉस करण्यासाठी तर ती बिटलची आहे. त्यामुळं लांब लचक, दूध जास्त देणारी आणि जास्त पिल्लं देणारी अशी जी ही शेळी कुठली बघितली तर ही बिटलची शेळी आपल्याकडे.